काही मंडळांना स्टंटबाजी करण्याचं फारच हौस असतं. ही मंडळी संधी मिळताच चित्रविचित्र स्टंट करून लोकांचे लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न करतात. पण ही स्टंटबाजी काही वेळी अंगाशी सुद्धा येते. स्टंटबाजांना नको त्या ठिकाणी मार बसतो आणि आयुष्यभरासाठी अपंगत्व येते. वाहतुकीचे नियम मोडून रस्त्यावर वाहनांची भन्नाट स्टंटबाजी करण्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतच असतात. पण या व्हिडिओच्या माध्यमातून प्रसिद्धी मिळवण्यासाठी धोकादायक स्टंटबाजी करणाऱ्यांना चांगलीच अद्दली घडल्याचं या व्हिडिओत दिसत आहे. व्हिडिओत पुढे जायच्या आधी तुम्हाला सांगू इच्छितो, या व्हिडिओ बनवण्यासाठी आम्ही खूप मेहनत घेतली आहे. तर या मेहनतीचे फळ म्हणून खाली दिलेले सबस्क्राईब चिन्ह दाबून तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही या आमच्या youtube फॅमिलीचा हिस्सा बना. तर जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये पुढे काय घडलं. असा स्टंटबाजीचा काही प्रकार आता समोर आला आहे. जयपूरमध्ये रील बनवण्यासाठी दारुड्याने कार थेट रेल्वे ट्रॅकवर नेली आणि आणि तितक्याच पाठीमागून मालगाडी आली आणि त्यानंतर पुढं काय घडलं हे तुम्ही नक्कीच पहा. दारूच्या नशेत रील बनवण्याच्या नादात महिंद्रा थार गाडी रेल्वे रुळावर अडकल्याची घटना समोर आली. दारूच्या नशेत ही कार रेल्वे रुळावर नेल्याप्रकरणी पोलिसांनी एका व्यक्तीला अटक. या घटनेच्या दिवशी मद्यधुंद अवस्थेत असलेल्या आरोपीला रील बनवण्यासाठी आपली महिंद्रा थार रेल्वे रुळावर नेली. मात्र थोड्याच वेळात त्याच्या पाठीमागून मालगाडी आली. सुदैवाने लोको पायलटने वेळीच ब्रेक लावल्याने मोठी दुर्घटना टळली. अशाच व्हिडिओसाठी तुम्ही या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि मिळूया आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.